नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण करवंदाचे लोणचं बघणार आहोत. कच्चे karavand घेतलेले आहेत, त्याला चीक आहे म्हणून थोडं मीठ घालून पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेलं आहे. एक 3 ते 4 तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. नंतर मग एका कपड्यावर कोरडे करून घेणार आहोत. हे 3-4 तासांना आपण बघूया. karavand आता हे पाण्यातून काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि चाळणीमध्ये मी आता निथळायला ठेवणार आहे. चांगले चोळून चोळून घेतलेले आहेत, म्हणजे त्याचा चीक निघून जातो मीठ घातल्यामुळे. आणि हे चांगले आता निथळून घेणार आहोत आणि कपड्यावर चांगले सुकून घेणार आहोत. एक अर्धा तास फॅनच्या खाली सुकून घ्यायचे आहेत आपल्याला. हे सगळे काढून घेते. किती घाण पाणी निघाले, तरी मी आधी 2 पाण्याने धुतलं होतं, नंतर मिठाच्या पाण्यात घातलं होतं भिजत. खूप घाण पाणी निघालेलं आहे. आता हे चाळणीमध्ये मी निथळत ठेवलेले आहेत. पाणी निथळलं की मग आता एका कपड्यावरच असं फॅनच्या खाली अर्धा तास मी वाळून घेणार आहे, पूर्ण कोरडे करून घेणार आहोत. मग आपण रेसिपी बघूया. karavand चांगले सुकलेले आहेत. एक अर्धा पाऊण तास मी त्याला फॅनच्या खाली घातलेलं होतं कपड्यावर, चांगले कोरडे झालेले आहेत एकदम. आता एकाचे 2 भाग आपण करून घेणार आहोत. यामध्ये मिरचीसुद्धा घालायची आहे, तीसुद्धा मी तुकडे करून घेते. तेल इकडे मी तापत ठेवलेलं आहे, अंदाजानंच घेतलेलं आहे. करवंदाचे तुम्ही तुकडे करून घेतले आहेत एकाचे 2 असे. मिरची घेतलेली आहे आणि लिंबू 2 घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये 2 चमचे मी धने घेतलेले आहेत, 2 चमचे बडीशेप, 1 चमचा जिरे आणि मिरे घेतलेले आहेत एक अर्धा चमचा. तर हे भाजून घेऊयात आपण. आणि पातेल्यामध्ये हे सगळे karavand काढून घेणार आहे. यातच आपल्याला मसाले वगैरे सगळे मिक्स करायचे आहेत. बिया मी तशाच ठेवलेल्या आहेत, बिया काढलेल्या नाही आहेत त्यामधलं. खाताना बिया छान टचर टचर छान लागतो. आणि एकाचे 2 केले म्हणजे आतमध्ये मसाला त्याच्या मुरला पाहिजे चांगला, म्हणून एकाचे 2 केलेले आहेत. ते अख्खे तसे जर karavand घातले तर आतपर्यंत मसाला जात नाही. यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आणि किडके वगैरे असेल तर ते सुद्धा आपल्याला मग कळतात. तर यामध्येच मी मिरची पण यामध्येच घालून घेणार आहे.
लिंबूच्या फोडी पण घालणार आहे. रस घालायचा होता पण अशाच रसासहितच लिंबू घालायचा आहे. नंतर व्यवस्थित सगळं कुचकरून घ्यायचं आहे, म्हणजे ते रससुद्धा आपला त्याला लागून जाईल. ते बाजूला ठेवते आणि मसाला आपण भाजून घेऊया. तेल आता गार करायला ठेवूया. मीठ भाजून घेऊया. तुम्ही लोणच्याला जाड मीठसुद्धा घालू शकता. काढून घेऊया. धणे भाजून घेऊया. धणे, जिरं, बडीशेप आणि मिरे हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एकत्र भाजलं तरी चालेल, पण मी वेगवेगळं भाजणार आहे. ते भाजून झाले काढून घेते आणि गार करून याची पावडर करून घेते. जाडसर अशी पावडर करायची आपल्याला, तर ते करून घेऊया. गॅस बंद करते. पावडर करून झालेली आहे. मोहरीची डाळ ही पण भाजून घ्यायची आपल्याला. तर ही डाळ पण भाजून झालेली आहे, काढून घेऊया. तर यामध्ये मसाले घालून घेऊया. मीठ घालून घ्यायचं आहे. भाजून आपण पावडर केलेला तो मसाला, ही डाळ, लोणच्याचा मसाला आहे, यामध्ये हिंग वगैरे आहे सगळं, तो पण घालून घ्यायचा आहे. थोडं लाल तिखट प्लेन, चांगलं मिक्स करून घेऊया. कुचकरून घ्यायचं चांगलं, म्हणजे लिंबूचा रससुद्धा त्याला लागल. आपण लिंबूचा रस काढलेला नव्हता, तो सुद्धा त्या सगळ्या मिश्रणाला लागेल. आणि एक 2 दिवस मी असंच पातेल्यात ठेवणार आहे, नंतर मग बरणीमध्ये भरणार आहे. तेल ओतून घेऊया. तेल तुम्हाला अजून वाटलं तर मग आपण नंतर गरम करून गार करून घालता येतं. सगळं घालून घेते असं झालं आहे. आता हे 2 दिवस असंच ठेवणार आहे, मग बरणीत भरणार आहे, तेव्हा पण दाखवते मी. अशा प्रकारे आपलं लोणचं मिक्स करून झालेलं आहे. आता हे झाकून असंच ठेवते 2 दिवस, मग आपण नंतर 2 दिवसानंतर बघूया. आपलं करवंदाचं लोणचं बघा, त्याला आपण धूर देणार आहोत. कोळसे मी तापत ठेवलेले होते, त्याच्यावर आपल्याला हिंग घालायचं आहे, थोडा घालायचा हिंग. बरणीला चांगली धूर द्यायचं आहे. एखादा मिनटं बरणी अशीच ठेवायची आहे. धूर चांगला बरणीमध्ये कोंडला पाहिजे. बरणी काढूया आता. तेव्हा छान धूरही झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला लोणचं भरून घ्यायचं आहे. जेव्हा आपण करवंदाचं लोणचं घातलं तेव्हा karavand हिरवे होते. आता 2 दिवसांनी बघा कलरसुद्धा त्याचा बदललेला आहे. छान कलर पण आलेला आहे. आता बरणीत भरून ठेवलेला आहे. आता हे थोडंसं पातेल्यात उरलेलं आहे, ते आता दुसऱ्या बरणीत भरणार आहे. तर नक्की माझी रेसिपी करून बघा, लाईक करा, शेअर करा. कशी रेसिपी वाटली ही कमेंटमध्ये मला सांगा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.